गणेशखिंड रस्त्यावरील ई स्क्वेअर थिएटर व विजय हाऊसिंग सोसायटी मागील एस ई एस गुरुकुल या शाळेमागील रेणुका माता मंदिरासमोर गेला महिना दीड महिना झाले ड्रेनेज लाईन तुंबली आहे. ड्रेनेज तुंबून त्याचे मैला पाणी तेथील रेणुका माता मंदिरामध्ये शिरत आहे. त्यामुळे मंदिर परिसरामध्ये असलेली भगवान शंकरांची पिंड व काळूबाई मंदिर पूर्णपणे मैला पाण्यामध्ये झाकले गेले आहे. मैला पाण्याची दुर्गंधी परिसरात पसरली आहे. मनसे शाखा उपाध्यक्ष अविनाश वाईकर यांनी आपल्या क्षेत्रीय कार्यालयातील संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगूनही याकडे संबंधित अधिकारी लक्ष देत नाही व दुरुस्तीही करत नसल्याने या परिसरातील अनेक नागरिकांनी या सर्व गोष्टीला कंटाळून मनसे सुहास निमण यांच्या कार्यालयात येऊन तक्रारी दिली. त्यावर नागरिकांच्या आरोग्याशी न खेळता हे ड्रेनेज अठ्ठेचाळीस तासांमध्ये दुरुस्त करा, अन्यथा मनसे स्टाईल खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा उपशहर अध्यक्ष सुहास निमण यांनी दिला. आज रोजी महापालिका सहाय्यक आयुक्त घोले रोड शिवाजीनगर क्षेत्रीय कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. यावेळी उपविभाग अध्यक्ष संजय तोडमल, शाखा अध्यक्ष निखिल जोशी, शाखा उपाध्यक्ष अविनाश वाईकर, किशोर इंगवले व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इकडनं हा सगळा मैला पाणी येऊन ही श- पिंड आहे बघा, ही पूर्ण या मैला पाण्यात ब- भरून गेली आहे घाण पाण्याने. आणि देवीच्या मंदिरात सुद्धा पाणी चाललंय. हे तर पिंड तर बघा तुम्ही, आणि हे बघा ह्या देवळात बी पाणी चाललंय. हे आठ दिवसाच्या आत जर दुरुस्त नाही झालं तर हे मैला पाणी आम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून क्षेत्रीय कार्यालयावर नेऊन तिथं त्यांच्या टेबलावर वाचणार आहोत.
महिना झाले आमचा महाराष्ट्र निर्माण सेनेचा शाखा अध्यक्ष, शाखा उपाध्यक्ष अविनाश भाऊ वायकर महानगरपालिकेंना संपर्कात आहे, पण महानगरपालिका त्यांना उडवाउडवीची उत्तरं देऊन हा विषय करणं टाळत आहे. म्हणून आज आमचे शहराचे उपाध्यक्ष सुहास बाप्पू निमन यांच्याकडं वस्तीतल्या काही महिलांनी फोन केला. त्यानंतर बाप्पूंचा फोन यांना आणि मला आला, मग आम्ही आज हे केलेलं आहे. तरी महानगरपालिकेला जसं बाप्पू म्हणले त्या पद्धतीने मनसे स्टाईलमध्ये आम्ही तिथे येऊन राडा करू.